मंडणगड तालुक्यात इयत्ता 10वीच्या परीक्षेत 94.20% गुण मिळवून प्रथम आलेल्या जय पोस्टुरे याचा श्री साऊंड सर्व्हिस तसेच आंबडवे ग्रामस्थ व महिला मंडळ आंबडवे तर्फे विशेष सत्कार. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव असलेल्या मुक्काम पोस्ट आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथील एका खेडेगावात सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यामंदिर शाळेचा विद्यार्थी कुमार जय सचिन पोस्टुरे हा मार्च 2024च्या SSC गुणवत्ता परीक्षेत संपूर्ण मंडणगड तालुक्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल विभागातून त्याच्यावर आनंदाचा वर्षाव होत आहे. यावेळी गावातील श्री साऊंड सर्व्हिस आंबडवे यांनी त्याचा विशेष सत्कार करून त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. यावेळी या विद्यामंदिरातून कुमार जय सचिन पोस्टुरे हा 94.20%, अमित अजित चोरगे 84.40%, तन्वी दिनेश हरावडे 79.40%, तेजस्वी दिनेश होडबे 78.40% आणि अमर सतीश जगताप 77.80% नी उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यामंदिर आंबडवे यांचा SSC गुणवत्ता परीक्षेचा निकाल 88.23% लागला असून तालुक्यात या विद्यामंदिराचे नाव लौकिक झाले आहे. त्यामुळे सर्वीकडे आनंदाचे वातावरण असून शिक्षकांवरही अभिनंदन वर्षाव करण्यात येत आहे. तसेच गावातील यावर्षी इयत्ता 10वीच्या परीक्षेत कुमार अभिषेक प्रकाश डावरू 90.40%, कुमारी रिया उमेश फराटे 76.40% तर एकता अविनाश काप 53.40% उत्तीर्ण झाले आहेत. यावेळी संस्थापक अध्यक्ष पद्मश्री कर्मवीर दादा इदाते, संस्था अध्यक्षा सौ संपदाताई पारकर, कार्याध्यक्ष श्री राम इदाते, प्राध्यापक सतीश शेठ, शालेय समिती चेअरमॅन श्री आदेश मर्चंडे, सौ संगीता सकपाळ, निलेश सकपाळ, मुख्याध्यापक भास्कर जायभाये, सरपंच दीपिका जाखल, नरेंद्र सकपाळ, शैलेश पोस्टुरे, सर्व शिक्षक, ग्रामस्थ व पालक यांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले.